आज छत्रपती संभाजीनगर शहरासह सर्वत्र गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. शहराचा आराध्य दैवत संस्थान गणपती येथे शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते विधिवत पूजा होऊन आज गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी गणरायाला साकडं घातलंय की हा गणेशोत्सव शांततेत आणि व्यवस्थित पार पडू दे. महाराष्ट्रामध्ये नवचैतन्य निर्माण करण्याची सध्या वेळ आली आहे आणि ते शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली होऊ दे अशी प्रार्थना श्री गणरायाच्या चरणी चंद्रकांत खैरे यांनी केली आहे.
आपल्या छत्रपती संभाजीनगरचा गणेशोत्सव आत्तापासून सुरुवात झाला. सुरुवातीला अनेक वर्षाची परंपरा जी आहे आमची संस्थान गणपतीची परंपरा जी आहे तर ती इथे पूजा करून त्या ठिकाणी सुरुवात होत आहे. संस्थान गणपती हे आमचं ग्रामदैवत आहे आणि तिथून त्या ठिकाणी ही परंपरा सुरू झालेली आहे. आणि मग ही परंपरा जी सुरू झालेली आहे ही अनेक वर्षाची परंपरा आहे आणि इथून सर्व काही इथूनच सुरुवात होतं. म्हणून मला या ठिकाणी ते सांगायचं की आपण कल्पना असेल आपल्याला की इथून सगळ्या मिरवणुका इथूनच सुरुवात होतात. सगळ्या सुरुवात संभाजीनगरचा जे काही कार्यक्रम असतात ते इथूनच सुरुवात होतात. ही ग्रामदैवत आहे. आणि म्हणून आज गणरायाला प्रार्थना केली की जोरदारपणे उत्सव हा शांततेत संयमामध्ये होऊ दे आणि सर्वांना त्या ठिकाणी सुखी समृद्धी दे. आणि मी तर स्वतःसाठी पण मागितलं त्यामध्ये ते असं मागितलं की महाराष्ट्रामध्ये जे काही आता चैतन्य निर्माण करण्याचा वेळ आलेली आहे तर ती उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी म्हणजे शिवसेने माध्यमाद्वारे होऊ दे हीच मी प्रार्थना केलेली आहे. तरच त्या ठिकाणी गद्दारांना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी माफ केलेलं नाही आहे, तर परमेश्वर कसं माफ करेल? आणि म्हणूनच मी या ठिकाणी सर्वांनी आनंदात उत्साह साजरा करावा ही प्रार्थना मी गणरायाला केली.